नाही, पण सगळी मोठी व्यक्ती इथं उपस्थित आहेत. एखाद्या आपल्या पहिल्या कविता संग्रहाचं प्रकाशन होणं हे कवीला किती महत्त्वाचं आणि किती उचंबळून येणारं असतं याची मला कल्पना आहे. तेही सत्तराव्या वर्षात आज शकुंतला पाटील यांचं हे पुस्तक येतंय. खूप अभिमानाचं ह्याच्यासाठी वाटतं की एक मी सुद्धा रयत शिक्षण संस्थेतला प्रॉडक्ट आहे म्हटलं तरी हरकत नाही. माझे आई वडील दोघेही रयत शिक्षण संस्थेमध्ये होते. शकुंतलाताईसुद्धा रयत शिक्षण संस्थेमध्ये सेवा दिलेली आहे. आणि वर्षाताई मगाशी म्हटलं, त्यांनी जाता जाता उल्लेख केला की स्त्रिया लिहायला लागल्या हीच खरं तर व्यक्त व्हायला लागला ही मोठी गोष्ट आहे. कारण बहुजन समाजातल्या विशेषतः स्त्रिया खूप वेळाने लिहायला लागल्या, पण त्या लिहिता आहेत याच्या पाठीमागं सावित्रीबाई फुले, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यासारख्या माणसांचे आशीर्वाद किंवा त्यांचे कष्ट आहेत म्हटलं तरी हरकत नाही. आज सावित्रीबाईंनी जे प्रयत्न केले नसते तर आम्ही इथं स्त्रिया म्हणून इथल्या सगळ्या ज्या आहेत माझ्या आईपासून, त्यात शकुंतला पाटील आहेत किंवा वर्षाताई आहेत, ह्या कुठं असत्या याचा आम्ही क्षणभर विचार केला तर आम्हाला जाणवतं की या माणसांनी काय पेरून वेळेवर ठेवलं म्हणून आज हे सगळं उगवून आलेलं आहे. शकुंतलाताईंची जी कविता आहे, मी त्याच्यावर फार बोलणार नाही, सर्वांनी भरपूर बोललेलं आहे, पण जगण्याचं अध्यात्म सांगणारी कविता आहे असं मला वाटतं. प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं, विशेषतः प्रत्येक स्त्रीचं आयुष्याच्या वाटा वळणं वेगळी असतात, तिचे संघर्ष वेगळे असतात, तिचा जगण्याचा सगळा प्रवास वेगळे असतो. पण एक कोणतरी शकुंतला पाटील सारखी स्त्री पुढे येते आणि आपला जगण्याचा सगळा प्रवास मांडते, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हा प्रवास मांडताना सुद्धा प्रदीपने सांगितलं तसं कुठंही टाहो नाही, कुठं आक्रोश नाही, जे जे घडलं ते तसंच्या तसं त्यांनी व्यक्त केलेलं आहे. वैयक्तिक आयुष्याचे उल्लेख, संघर्ष ह्यातून सगळा समोर येतो. पण मगाशी त्यांनी जी एक कविता वाचली, मला त्यातला पंचपालवीचा उल्लेख खूप छान वाटला की आपल्या नातवंडांना पंचपालवीची त्यांनी उपमा दिली आणि तीही जेव्हा त्या अंथरुणावर पडलेल्या होत्या त्या काळच्या वेदनेचा प्रवास होता, तो संघर्षाचा प्रवास होता, त्यामधून त्यांचं ते व्यक्त होणं हे अतिशय महत्त्वाचं होतं. ह्याला त्यांची कविता महत्त्वाची का आहे तर त्या कवितेलाही जिवंतपणा आहे. म्हणजे कुठनं कल्पनेतनं त्यांनी लिहिले अशातला भाग नाही, जे भोगलेलं आहे ते सगळं त्यांनी व्यक्त केलेलं आहे. मला त्यांचं मनोगत फार महत्त्वाचं वाटलं, कारण मी मनोगत ऐकताना मला चंदाताई तिवाडींची आठवण झाली. कारण चंदाताई तिवाडी ह्या प्रसिद्ध भारुडकार आहेत आणि त्यांनी सांगितलं होतं की मी भारूड कशी करायला लागले तर त्यासुद्धा अशा खूप आजारी होत्या, पडून होत्या आणि त्यावेळी त्यांच्या शेजारच्या आजूबाजूच्या भोवतालातनं जे त्यांनी ऐकत होत्या, भारुडं होती, अभंग होते, हे सगळं ऐकून ऐकून त्यांचा कान तयार झाला आणि त्यांच्यातून त्यांची भारूड सादर करण्याचं एक तंत्र निर्माण त्यांनी केलं. तसंच मला वाटतं की हा सगळ्या संघर्षाच्या प्रवासामधनं शकुंतलाताईंनी ज्या कवितांची एक व्यक्तता निर्माण केलेली आहे.
मगाशी जनाबाईंचा उल्लेख झाला. द्रोह करणारी कविता जनाबाईंनी सुद्धा विठ्ठलाला शिव्या सुद्धा दिल्यात की विठ्या विठ्यामुळं मायेच्या कारट्या तुझे गेले मढे, तुझ्यासाठी कोण रडे, असं विठ्ठलाला म्हणणारी जनाबाई होती. पण त्याच्या पाठीमागचा जो प्रेमभाव होता, त्याच्या पाठीमागचं विठ्ठलाशी असणारं सख्य होतं, ते फार महत्त्वाचं होतं असं मला वाटतं. आपण जेव्हा एखादी कलाकृती निर्माण करतो तेव्हा त्या कलाकृतीशी असणारे आपले भावबंध कसे निर्माण झाले पाहिजेत, त्यातली व्यक्तता कशी निर्माण झाली पाहिजे, हे बघताना आपण ह्या सगळ्या पूर्वसुरींच्या कवितेकडे बघत असतो असं मला वाटतं. स्त्रियांच्या बाबतीतलं प्रदीपनं सांगितलं की त्या दोन्ही कानांना ऐकतात आणि तोंडाने व्यक्त होतात, असं त्यानं एक सोपी व्याख्या व्यक्त केली. पण खरंच स्त्रियांचं कल्पनाशक्ती आहे ना ती खूप मोठी आहे. म्हणजे पुरुषांच्या पेक्षा मी जाणीवपूर्वक सांगतो की स्त्रीची कल्पनाशक्ती मोठी आहे. आमच्या पूर्वसुरींनी ज्या ओव्या त्या बायकांनी ज्या लिहिलेल्या आहेत ना, त्या ओव्या जर आपल्याला वाटतं की अशा पद्धतीची कल्पनाशक्ती कुणाजवळ असणार आहे, म्हणजे विठ्ठलन रुक्मिणी यांच्याबरोबर आणि जनी ह्या तिघांचा संबंध सांगताना त्या ओवीमध्ये एक ओवी आहे की कुठला विषय कसा काढायचा हे बायकांनाच जास्त कळतं असं मला वाटतं, आणि कधी काढायचं हेही त्यांनाच जास्त कळतं. मग एकदा विठ्ठल निवांत असताना मग त्या विठ्ठलाच्या पायाला लोणी चोळता चोळता रुक्मिणी म्हणते, ती अशी ओवी छान आहे की विठ्ठलाचे पाय रुक्मिणी मर्जिती लोण्याने सांगा मही दे. आणि त्यावेळी मग काय करतं, तिला जनी विषय तर विचारायचं असतं की विठ्ठलाचे पाय रुक्मिणी मर्जिती लोण्याने सांगा मही देवा सांगा जनी तुमची कोण, असं ती त्या अशा वेळेला विचारते की लोक त्याच्यात जरा गुंगी आलेली असते, पाय चेपत चेपत लोणी लावता लावता. तेव्हा विठ्ठल म्हणतो, तिच्या लक्षात येतं विठ्ठलाच्या हिच्या मला काय विचारायचं आहे. विठ्ठल म्हणतो, रुक्मिणी नको रागमनी धरू, आपल्या आसऱ्याला जनी सुखाचं पाखरू, तुझ्या मनात आहे तसं काही माझ्या मनात नाही आहे म्हणतो तिला. पण शेवटी रुक्मिणी सुद्धा बाई होत असते हो, तिच्या मनातलं तर संशय जात नाही. ती रुक्मिणी परत त्याला म्हणते, रुक्मिणी म्हणते विठ्ठला जरा लाज धरा थोडी, म्हणजे नवऱ्याला ह्या भाषेतच बायका जरा बोलतात ना. विठ्ठल म्हणते, रुक्मिणी म्हणते विठ्ठला जरा लाज धरा थोडी, शय्या फुलाची सोडून वाकळ्याची काय गोडी. म्हणते एवढी मी इथं आहे, तुमची बायको आहे रुक्मिणी राजासारखी, तुम्हाला तर जनीचे काय गोडी वाटते. आणि पुढे जाऊन ती म्हणते की रुक्मिणी म्हणते विठ्ठला तुमचा येतो मला राग, तुमच्या धोतर आल्या जनीच्या काजळाचा डाग, असं म्हणते. तर ह्या ज्या पद्धतीची प्रतिभा आहे ही प्रतिभा पूर्वसुरींची ह्या बायकांनी निर्माण केलेली आहे की विठ्ठलाला रुक्मिणीला सुद्धा माणूस मानण्याची ज्यांची ताकद आहे अशी प्रतिभा स्त्रीमध्ये असते. मग स्त्री काय करून निर्माण शकणार नाही असं नेहमी वाटतं. त्यामुळं शकुंतला पाटील यांच्या ज्या सगळ्या कविता आहेत ते तुम्ही स्वतः वाचा. म्हणजे माहेराच्या बाबतीतली त्यांनी कविता लिहिली ती अतिशय बहिणाबाईंची आठवण करून देणारी आहे. माझं माहेर माहेर त्याचा वेगळाच थाट, तिथं ओसांडून वाहतो माया प्रेमाचा वाट.
माहेराच्या बाबतीत आपण बरेच सगळ्या ह्याच्यात बाबत बोलत असतो. बाईचा ओलाव्याचं स्थान असतं माहेर. माहेर जोपर्यंत शाबित आहे तोपर्यंत बाईला एक कुठंतरी व्यक्त होण्याचं, डोळ्यातलं अश्रू व्यक्त करण्याचं ते स्थान असतं. तर हा सगळा प्रवास आहे. म्हणजे प्रबोधनाच्या कडे सगळ्या अशाच कविता असे म्हणणार नाही, तर राजकारण्यांच्यावर सुद्धा बाईंनी लिहिलेली कविता आणि ती मला फार आवडली. कारण आजच्या पिढीतलं राजकारण वर्षातही आपण आज टी व्हीवर सगळं बघतोय की स्त्रियांच्या बाबतीत काय चाललंय, ते फलटणचं प्रकरणही आपलं बघतोय. त्यांनी राजकारण्यांचंही कान पिळलेले आहेत की राजकारण्यानं नका काढू उणं धुणं, राजकारण्यानं नका काढू उणं धुणं, जरा सावध वागा नाही तर एक दिवस जनता घेईल तुमचा पंगा आणि दाखवील चांगलाच इंगा. वर्षाताई, आपल्याकडे असं होईल काही दिवसांना असं मलाही आता वाटायला लागलेलं आहे. कारण जो भोवताल आपण जो जो भोवताल जो भोवताल आपण पाहतोय, ज्या बातम्या पाहतोय, जे काही असं घडतंय, तर कधीतरी ही जनता अशा पद्धतीने प्रक्षुब्ध होईल का ही शंका नाकारता येणार नाही. त्याची बीजं मला वाटते की या शकुंतलाताईंच्या कवितेतनं आहेत.
ते होणार नाही, ते महिलाच करणार, हे पण मी नोंदवून घे.
आणि वर्षाताईंच्या सारख्या महिला जर असतील तर मला वाटतं की अशा पद्धतीचं नेतृत्व पुढे येणार आहे, त्यामुळं असल्यामुळं हे होऊ शकेल. पण मला तरी वाटतं त्यातला विनोदाचा आपण भाग सोडू, पण समाजात जे काही चाललेलं आहे त्याच्याविषयी कधीतरी प्रखरपणे न व्यक्त होण्याची वेळ आता आलेली आहे. ते काम कवी करू शकतो, त्यातही शकुंतला पाटील यांच्यासारखी सत्तर वर्षाची बाईसुद्धा करू शकते, हे फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. कारण इतकं धारिष्ट्य दाखवणं सुद्धा आता कमी झालेलं आहे. कारण आता माणसं घाबरतात, काय होईल, आपण एखादं व्यक्त झालं तर आपलं काय व्हायचं, एखादी धाड पडते का, भीती वाटते माणसांना, त्यामुळे कोण व्यक्त होत नाही जास्त. मी जास्त बोलणार नाही. शेवट त्यांची आणखीन एक कविता त्यांच्या एकटेपणाची होती, ती मला आवडलं. कारण आपल्या प्रत्येक माणसाच्या आत एकटेपण असतं. सगळ्याच भावना आपण सगळ्यांना सांगू शकत नाही. आपल्या मनातली काही दालनं अशी असतात की तिथं आपणच असतो फक्त. विसर्जनाच्या वाटेवरती एकटीच मी चालत होते, विसर्जनाच्या वाटेवरती एकटीच मी चालत होते, घळघळते अश्रू मागे टाकीत वाऱ्यासंगे वाहत होते. हे त्यांचं वाऱ्यासंगे वाहणं होतं, हे शब्दात परावर्तित होऊन आज आपल्यासमोर आलेलं आहे. आणि कोंदन नावाचा हा कविता संग्रह आज प्रकाशित झालेला आहे. मी पुन्हा एकदा कोंदन हा कविता संग्रह प्रकाशित झाला असं जाहीरपणे व्यक्त करतो. आज बरेच मान्यवर येणार होते, पण ते त्यांच्या कार्यबाहुल्यामुळे उपस्थित राहिलेले नाही आहेत. अशा पद्धतीची कविता ही समाजात सर्व दूरपर्यंत जाणं गरजेचं आहे. आपण फक्त हा समारंभ म्हणून ह्याच्याकडे न पाहता यातल्या कविता घरी गेल्यानंतर एकांतात वाचा.
काय असतं, कवीने एका पद्धतीने जरी भावना व्यक्त केली असली तर त्याचा दुसरा अर्थ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो आणि मला वाटतं अशा पद्धतीने अर्थ पोहोचला तर ते खरं कवितेचं यश असतं. हे कवितेचं यश शकुंतला पाटील यांच्या साध्या सोप्या भाषेतल्या कवितेत आहे, कारण त्या मनाचा ठाव घेणारे आहेत. कारण त्यांच्या कवितेत चिंतन आहे, निसर्ग आहे, स्त्री संघर्ष आहे, सामाजिक भोवतालाबद्दलचं एक प्रतिबिंब त्यांच्या कवितेत आहे आणि हे सगळं जगण्याचं अध्यात्म म्हणजे कोंदण आहे असं मला वाटतं. मी मनापासून त्यांच्या कवितेला, कविता संग्रहाला शुभेच्छा देतो. त्याहीपेक्षा त्यांच्या सगळ्या कुटुंबांना मी मनापासून शुभेच्छा देईन आणि त्यांच्याबद्दल आनंद व्यक्त करीन, कारण पहिल्यांदा त्यांची कन्या आणि सुनबाई माझ्याकडं आलेल्या होत्या. माझी शकुंतला ताईंची तशी काही व्यक्तिशः ओळख नव्हती. आत्मीय ओला घेऊन आज शकुंतला ताईंच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. आयुष्यातले काही काळ आपण मुलांच्या पाठीशी उभा राहायचा असतो, पुढचा काळ असतो की मुलांनी सुद्धा आईवडिलांच्या पाठीशी उभा राहायचं असतं. हे महत्त्वाचं काम त्यांच्या कुटुंबानं केलेलं आहे. आज इथं मंचावर सगळे मान्यवरांचे कल्याणकर सर आहेत. अलक नावाचं अतिशय लघुत्तम कथेचा एक प्रकार असतो, आपल्याला माहिती असेल नसेल, पण अतिशय चांगल्या पद्धतीने हे कल्याणकर ते अलक नावाची लघुत्तम कथा लिहितात. आज वल्लरी प्रकाशनचे प्रकाशक आहेत, त्यांच्या बरेचसे अडीचशेच्या पेक्षा जास्त टायटल झाले मला वाटतंय. पण मला वाटतं साताऱ्यातला पहिलाच कार्यक्रम असेल ना तुमचा, कारण एवढी उपस्थिती पुण्यात लाभत नाही हो साताऱ्या एवढी उपस्थिती, कारण आमची माणसं तशी माणसांच्यावर प्रेम करणारी आहेत. आज आमचे कवी मित्र प्रदीप कांबळे आहेत, त्यांच्याबद्दल मी काय सांगायला पाहिजे अशातला भाग नाही. अतिशय उत्कृष्ट वक्ता असणारा हा माणूस आहे, कवी हृदयाचा माणूस आहे, शाहिरीवर परवा उत्तम पुस्तक लिहिलेलं आहे आणि वर्षातही तर आमच्या मार्गदर्शक आहेत आणि आधारभूत भगिनी आहेत असं म्हटलं तरी हरकत नाही. आम्ही काही अडचण असले तरी त्यांच्याकडे धावू शकतो. इतका मोठा पुरस्कार, जगात फक्त तीन जणांना जो पुरस्कार मिळतो तो आज वर्षाताईंना मिळाला. आम्हाला काय असतं, आमची जवळची माणसं बाकीच्यांनी कर्तृत्व त्यांनी पुरस्कार दिल्याशिवाय आम्हाला त्यांचं महत्त्व कळत नाही. अशी इतकी मोठी माणसं आमच्या जवळ साताऱ्यात आहे. आम्ही सातारा आम्ही संपन्न आहे असं म्हणतो आणि साताऱ्यात राजमान्यता मिळणंही गरजेचं आहे. पुण्यात जरी पेशवाई असली तरी वस्त्र सातारवरनंच पुण्याला गेली होती, हेही आपण मान्य करायला पाहिजे. पुन्हा एकदा मी शकुंतलाताईंना मनापासून शुभेच्छा देतो. तुम्हा सर्वांचाही मनापासून आभार मानतो की इतक्या वेळ कार्यक्रम चालून सुद्धा तुम्ही सगळ्यांना चांगला प्रतिसाद दिलात. धन्यवाद.